सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामी सहितं नमामि. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आज दुग्ध शर्करा योग म्हणजे आज वसंत पंचमी आहे. आज वसंत पंचमीला शंकर आणि पार्वतीचा विवाह सोहळा संपन्न झाला. त्याचबरोबर विठ्ठल आणि रुक्मिणीचा देखील विवाह सोहळा वसंत पंचमीलाच पूर्णपणे साजरा झाला, वसंत पंचमीलाच पार पडला. वसंत पंचमीच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि कृष्णधाम यात्रेमध्ये आपण प्रभाग क्षेत्रामध्ये आहोत. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं पूर्णपणे म्हणजे की अंत्यसंस्कार विधी कसा पार पडला ते आपण सगळ्यांनी ऐकलं आणि ते आज धडकतं हृदय आज जगन्नाथपुरीमध्ये येऊन पोचलं. त्या ठिकाणी पूर्णपणे महापात्रा कुटुंबियांनी त्यांचं स्वागत केलं आणि अगदी देवाला हृदयस्थ केलेलं असताना हृदया हृदय एक झाले, हे हृदयीचे ते हृदयही घातले, हृदया हृदय एक केले. आणि आता देवांना म्हणजे की देह द्यायचा आहे आणि तो देह देत असताना देवांना कशा प्रकारे देह द्यायचा, काय द्यायचा असा प्रश्न त्या ठिकाणी महापात्रांच्या मनामध्ये निर्माण आला निर्माण झाला. आणि ज्यावेळेला निर्माण झालेला असताना त्यांनी बाजूला बघितलं की अरे या पंचमहाभूतांना कुठेतरी आता आपण विनंती करायला पाहिजे आणि त्यांना सांगायला पाहिजे की तो देह तुम्ही मला द्या. आणि म्हणून पंचमहातत्वांना पूर्णपणे त्या ठिकाणी आवाहन करण्याकरता त्यांनी भरती बघितलं, त्यावेळेला त्यांना सुंदर एक वृक्ष दिसला, जो वृक्ष पूर्णपणे पांढरा शुभ्र असा होता. आणि त्या पांढरा शुभ्र वृक्षामध्ये बघाल तर त्या ठिकाणी शंख, चक्र, गदा, पद्म अशी सगळी निशाणं त्या ठिकाणी दिसत होती आणि एक पांढऱ्या रंगाचा सर्प त्या ठिकाणी आलेला होता. जणू काही तो सर्प हे सांगत होता की हेच ते देवाचा देह आहे, या झाडाचा पूर्णपणे तू स्वीकार कर, या वृक्षाचा पूर्णपणे तू स्वीकार कर आणि त्या वृक्षामध्ये हे देवाचं हृदय बसव. आज त्या ठिकाणी तो वृक्ष बघितल्यानंतर तो वृक्ष सगळ्यापेक्षा वेगळा वाटला आणि वेगळा वाटल्यानंतर पूर्णपणे महापात्रांनी त्या वृक्षाचा स्वीकार केला. आता महापात्रांनी ते कृष्णाचं हृदय जे आहे ते आपल्या हातामध्ये घेऊन ठेवलंय, ते कुणाच्याही हातामध्ये ते देत नाहीयेत, म्हणजे देव त्यांच्या हातामध्ये आहेत, सगळ्यांचं त्याच्यावरती लक्ष आहे. आणि ते हृदय इतकं कोमल आहे की ज्यांनी ज्यांनी ते बघितलंय त्या सगळ्यांना ते बघत राहावं असं वाटतंय. प्रत्येकाला असं वाटतंय की माझ्या त्या हातामध्ये यावं, मी देवांना एक मिनिटं सांभाळावं. आणि त्या सगळ्यांचे भाव आहेत, परंतु महापात्रांपुढे कोणी काही बोलत नाहीये. महापात्रांना सुद्धा ते समजतंय, परंतु देवाच्या हृदयाचे कुठे हाल व्हायला नको, देवाच्या हृदयाला कुठेही कुठलाही असा म्हणजे की क्वचित पण असा स्पर्श व्हायला नको की ज्याच्याने ते दुखावलं जाईल, अशी त्यांना काळजी आहे. परंतु शेवटी त्यांचे आपापसातले असलेले भाव त्यांच्या डोळ्यामध्ये दिसत असलेल्या त्यांच्या पूर्णपणे म्हणजे की ती प्रेम म्हणजे की ते हृदय घेण्याकरताची त्यांची पूर्णपणे प्रत्येकाची आसक्ती, या सगळ्या गोष्टींनी हतबल होऊन त्यांनीसुद्धा ते हृदय त्यांच्या एकेकाच्या हातामध्ये दिलेलं आहे. आणि मग त्या वृक्षाच्या ठिकाणी जाऊन त्या वृक्षाची आरती केलेली आहे, त्याला पूर्णपणे याचना केली, त्याला प्रार्थना केली की असं असं भगवान श्रीकृष्ण परमात्म्याकरता आम्हाला तुझं हे पूर्णपणे अस्तित्व हवं आहे, तुझा देह हवा आहे, की याच्यामध्ये पूर्णपणे आम्ही एक भाग काढू आणि त्याच्यामध्ये देवाचं हृदय ठेवू, तर आम्ही तुला पूर्णपणे या ठिकाणी विनंती करतो की तुझ्या वृक्षाचं एक खोड आम्हाला दे म्हणून. आणि त्या ठिकाणी तो वृक्ष असा पूर्णपणे उन्मळून पडला. उन्मळून पडल्यानंतर त्यांनी त्याचा स्वीकार केला. तो नाग त्या ठिकाणी निघून गेला. लगेचच त्या ठिकाणी दोन सुतार आले, त्यांनी व्यवस्थित त्याचं पूर्णपणे खोड कापलं आणि त्या खोडामध्ये सुंदर असा डोलीसारखा भाग काढला आणि त्या डोलीसारख्या भागामध्ये ते हृदय पूर्णपणे ठेवून दिलं. पुढे पांढरं मलमल आणलं आणि पांढरं मलमल पूर्णपणे त्या वृक्षाला बांधलं गेलं. आणि बांधलं गेल्याच्या नंतर असं ते सुंदर दिसायला लागलं की जणू काही एखादं बाळ जसं जन्माला आल्यानंतर त्याला बांधून ठेवलं जातं तसं पूर्णपणे बांधलेलं ते देवांचं अस्तित्व होतं. आणि तोवर अख्ख्या जगन्नाथपुरीमध्ये ही वार्ता पसरलेली होती की महापात्रांना साक्षात्कार झाला आहे आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्यांच्याकडे यायला निघालेत. आणि त्या ठिकाणी सगळेजण धावत पळत धावत पळत त्या ठिकाणी समुद्र किनाऱ्यावरती पोचले. आणि किनाऱ्यावरती पोचल्यानंतर देवाच्या आगमनाची आता सगळी तयारी सुरू झालेली आहे. कुठे नगारे वाजायला लागलेत, कुठे संपूर्ण प्रत्येक ठिकाणी वाजंत्री वाजते, सनई वाजते आणि त्या ठिकाणी सनई चौघड्याच्या अगदी पूर्णपणे स्वरामध्ये पहाटेच्या वेळेमध्ये सरून पूर्णपणे सकाळच्या वेळेमध्ये अगदी सात आठच्या सुमारास देवांचं आगमन त्या ठिकाणी झालेलं आहे. त्या वृक्षाला पूर्णपणे म्हणजे की मलमलच्या कापडाने बांधलेलं आहे आणि मग त्याला कलेवार असं नाव प्रस्थापित करून ते कलेवार घेऊन सगळेजण येत आहेत. आणि कलेवार घेऊन येत असताना त्या कलेवाराचं प्रत्येक ठिकाणी स्वागत होत आहे, प्रत्येक ठिकाणी आरत्या ओवाळल्या जात आहेत, प्रत्येक ठिकाणी ते कलेवार ज्यांनी हातामध्ये घेतले त्याला साक्षात कृष्ण स्वरूप मानून त्याचे पाय धुतले जात आहेत, त्याच्या पायांची पूजा केली जाते. त्यामुळे म्हणजे की महापात्रांच्या घरापर्यंत यायला ज्या ठिकाणी आता भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्यांच्याबरोबर राहणार आहेत, त्यांच्याबरोबर वास करणार आहेत, त्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी इतकं काही वाटेमध्ये आरती चालू आहेत, वाटेमध्ये प्रत्येक ठिकाणी पाय धुणं चालू आहे आणि प्रत्येक ठिकाणी औक्षण करण्याकरता सुवासनी उभ्या आहेत. म्हणजे तो संपूर्ण पोर्शन पार करून येईस्तोवर म्हणजे ते सगळं अंतर कापत येईस्तोवर आज पूर्णपणे दुपारही उलटून गेली. आणि साधारण म्हणजे की संध्याकाळच्या वेळेला पाच साडेपाचला सूर्यास्ताच्या वेळेला त्या ठिकाणी आगमन भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं झालं. संध्याकाळचा चंद्र त्या ठिकाणी उगवलेला होता, देव सोमवंशी होते आणि चंद्र आकाशामध्ये दिसायला लागल्यानंतर जणू काही त्या कलेवाराला आणखीन तेज आलेलं होतं. ते बालक असं प्रफुल्लित असल्यासारखं दिसत होतं आणि आता असं भीती वाटत होती की खरंच ते त्याच्यामधून बालस्वरूपामध्ये प्रगट होतंय का काय, इतका भाव सगळ्या भक्तांचा दाटून आलेला होता. इतकं काही स्वागत त्या नगरीमध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं होत होतं. आज महापात्रा सुद्धा गैवरून गेलेले होते. या नगरीमध्ये लोकांना कोणी सांगितलं, कोणापर्यंत हा निरोप कसा पोचला आणि खरंच देवाची किती अबाधित लीला आहे हे सर्वांना कळलं. आणि आता प्रवेश करणारच होते, इतक्यामध्ये बाहेरच्या ठिकाणी एक बाई आली आणि तिने सांगितलं की देवाला भूक लागली आहे आणि तिला खिचडीचा भोग आणलेला आहे, ती खिचडी देवाला द्या.
आज देवाला भूक लागली असेल हा विचार कोणीच केला नव्हता, परंतु त्या मातेने तो विचार केला आणि तिने त्या ठिकाणी खिचडी पूर्णपणे समर्पित केली. आणि जी खिचडी आजसुद्धा देव पहिल्यांदा आल्यानंतर ज्यावेळेला म्हणजे की पुरीमध्ये देवांचं आगमन झालं त्यावेळेला पुरीमध्ये आल्यानंतर देवाने सर्वात पहिले खिचडीचा भोग घेतला. आणि आजसुद्धा सर्वात पहिले म्हणजे की मंगल स्नानाच्या अगोदरसुद्धा देव खिचडी खाऊन आलेले असतात, देवांना खिचडीचा भोग झालेला असतो. अगदी सुरुवातीच्या दिवसांमध्ये तर ती खिचडी देवाच्या तोंडाला लागलेली असायची ज्यावेळेला मंगल पूजा व्हायची आणि त्यावेळेला पहिलं देवाचं मुखप्रक्षालन होतं. आज प्रत्येक ठिकाणी देवाची पूजा केली जात असताना देवाला उठवलं जातं, उठवलं झाल्याच्या नंतर देवाचे पाय धुतले जातात आणि मग मुखार्जन म्हणजे की पूर्णपणे आंघोळ मुखार्जन हे संपूर्ण पार पडतं. परंतु पुरीमध्ये मात्र वेगळेच संस्कार आहेत. पुरीमध्ये गेल्यानंतर पहिले देवाचं मुखार्जन केलं जातं, देवाचं तोंड स्वच्छ केलं जातं. का तर आजसुद्धा देव पहिला खिचडीचा भोग घेतो आणि खिचडीचा भोग घेऊन त्या ठिकाणी येतो. मग ती खिचडी कधी त्याच्या शीता अशी तोंडाला लागलेली असतात, कधी कधी ते हात त्यांनी तसेच पुसलेले असतात, ते हातसुद्धा कधी कधी तसे असतील, म्हणून मग हस्तप्रक्षालन मुखप्रक्षालन हे सर्वात पहिले केलं जातं आणि मुखप्रक्षालन केल्याच्या नंतर मुख्य पूजेला सुरुवात केली जाते. मग त्या ठिकाणी त्या खिचडीचा भोग घेतला आणि खिचडीचा भोग घेऊन महापात्रा त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना घेऊन आले आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना ज्या ठिकाणी ठेवलं गेलं ते त्यांच्या घरामध्ये ठेवलं गेलं, एका खोलीमध्ये ठेवलं गेलं आणि मग त्या ठिकाणी भुवन निर्माण व्हावं, त्या ठिकाणी देवांचं पूर्णपणे मंदिर निर्माण व्हावं अशा प्रकारचा विचार करून महापात्रा पुढे कामाला लागले. पुढे मग जगन्नाथपुरीचं अस्तित्व म्हणजे पुरीचं जे मंदिर आहे, आज ज्या मंदिरामध्ये देव विराजमान आहेत त्या मंदिराचा निर्माण झाला. त्या मंदिराची काही सारी वैशिष्ट्ये आहेत. आजसुद्धा कुठलंही शास्त्र, आजसुद्धा परदेशामधून लोक इथे त्या ठिकाणी रिसर्च करण्याकरता येतात. भारतीय वैज्ञानिक त्याच्यावरती पूर्णपणे रिसर्च करतात, परंतु त्या रिसर्चमध्ये आजसुद्धा त्या पूर्णपणे मंदिराची कोडी कुणालाही उलगडली गेली नाही, कुणालाही ती समजली नाही. मंदिराच्या इतिहासामध्ये सर्वात पहिली घटना म्हणजे या मंदिराची कुठे सावलीच पडत नाही. म्हणतात असं की मंदिराची घरावरती सावली पडू नये. आज आपण ज्यावेळेला वास्तुशास्त्र बघतो, वास्तुशास्त्रामधलं ज्यावेळेला आपण सिद्धांत बघतो त्यावेळेला असं म्हणलं जातं की देवाच्या मंदिराच्या कळसाची आपल्या घरावर सावली नाही पडली पाहिजे, पिंपळाच्या झाडाची आपल्या घरावर सावली नाही पडली पाहिजे. परंतु पुरीचं हे वैशिष्ट्यच असं आहे, महापात्रांनी स्वतःच्या अंगणामध्ये, स्वतःच्या प्रांगणामध्ये देवाला स्थान दिलेलं होतं आणि मग जे मला ज्यांनी मला स्थान दिलं आहे, ज्यांच्याकरता मी इथे आलो आणि त्याची सावली त्यांच्यावरती पडावी ही देवाची कदापि इच्छा नसेल, म्हणून त्या मंदिराची कुठे सावली पडत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ज्या बाजूनी वारा वाहतो त्या बाजूनी नेहमी ध्वज फडकतो, परंतु जगन्नाथपुरीमध्ये मात्र ध्वज उलटा फडकत असतो. वारा जर इकडे वाहत असेल तर ध्वज इकडे, म्हणजे बरोबर ऑपोजिट अँगलमध्ये ध्वज पूर्णपणे फडकत राहतो. आज मंदिर पूर्णपणे समुद्राच्या किनाऱ्यावरती आहे. मंदिरामध्ये देवाच्या दर्शनाला आम्ही ज्या वेळेला उभे असतो त्यावेळेला आम्हाला समुद्राचा आवाज जाणवतो, त्याच्या लाटांचा खळखळाट जाणवतो, त्याच्या लाटांचा तो प्र प्रचंड असा उत्साह आणि देवाचं जणू काही भजनच त्या लाटा करत असतात, ते सगळं आम्हाला ऐकायला येतं.
परंतु मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आम्ही समुद्रकिनारी आहोत याचं कुठलंही भान आम्हाला राहत नाही, का तर आतमध्ये मंदिराचा आवाजच येत नाही. असे अनेक वैशिष्ट्य त्या ठिकाणी आहेत. आजसुद्धा पुरीच्या कळसावरनं कुठलंही विमान जात नाही किंवा कुठलंही हेलिकॉप्टर जात नाही. आज मंदिराच्या एखादं निर्माण होत असताना त्याची पॉवर एवढी अंतरात्मा किंवा अंतरिक्षामध्ये कशी काय असू शकते याचं कोडं कुणाला उलगडत नाही. आजसुद्धा कुठलाही पक्षी त्या कळसावरती बसत नाही. आज आपण बघा अनेक पुतळे निर्माण करतो, त्या पुतळ्यावरती कधी कबूतर बसलेलं असतं, कधी कावळा बसलेला असतो, अन्य पक्षी त्याच्यावरती बसलेले असतात. साधं उदाहरण घ्या की एखाद्या देवळाचा कळस असेल, फार सुंदर असा वरती कळस उत्पन्न केलेला असतो, ते शिखर असतं, त्या शिखरावरती विविध प्रकारचे पक्षी बसतात, कधी कबूतर, कधी कावळे, कधी चिमण्या. परंतु तुम्ही जर पुरीमध्ये आलात तर त्या कळसावरती कधीही कुठलाही पक्षी बसत नाही, त्या शिखरावरती कुठलाही पक्षी बसत नाही. तो का बसत नाही त्याचं कारण कळलं नाही आणि त्याच्यावरनं कधीही विमान किंवा हेलिकॉप्टर जात नाही. हे त्याचं वैशिष्ट्य आजसुद्धा ते मंदिर राखून आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं हृदय त्या ठिकाणी आहे, तर ते हृदय आजसुद्धा चमत्कार दाखवतंय. आजसुद्धा त्या ठिकाणी जाता येत नाही, आजसुद्धा त्या ठिकाणी कोणी पास करून जात नाही, म्हणजे विमानसुद्धा त्या ठिकाणी जात नाही. पुरीमध्ये म्हणतात की प्रसाद कधी संपत नाही. पुरीचा प्रसाद जो आहे तो प्रसादसुद्धा वेगळा आहे आणि तो प्रसाद कधीही संपत नाही. सकाळी देवाला भोग लागल्यानंतर जो प्रसाद चालू होतो तो प्रसाद अखंड चालू होतो. भगवान जगन्नाथ पुरींना एकदा भोग लागल्यानंतर तो भोग येतो त्या ठिकाणी पुढे आणून एका ठिकाणी ठेवला जातो आणि त्यावेळेला एक पक्षी येतो. जो पक्षी येतो तो तो प्रसाद घेऊन जातो. जो प्रसाद घेऊन जाणारा पक्षी आहे तो परत अख्ख्या पुरी नगरीमध्ये कुठेही दिसत नाही आणि तसा पक्षी जगातही कुठेही दिसत नाही. तो पक्षी नंतर कुठे जातो, तो कुठे राहिला आहे, तो कुठल्या जातीचा आहे, आजही कुणाला कळलं नाही. आणि मग त्यांनी भोग लावून गेल्याच्या नंतर मग त्याच्यानंतर भोग पूर्णपणे म्हणजे प्रसादाचं वाटप होतं. आजसुद्धा प्रसाद संपत नाही. पुरीमध्ये आल्यानंतर एकादशीचं मंदिर लागतं, त्याच्यामध्ये एकादशी पूर्णपणे उलटी दाखवलेली आहे. पुरीमध्ये एकादशी पाळली जात नाही, पुरीमध्ये एकादशी होत नाही, एकादशी त्या ठिकाणी उलटी आहे. हा सुद्धा एक भाग त्या पुरीच्या मंदिरामध्ये बघण्यासारखा आहे. तिथे देवकी आहे, तिथे वसुदेव आहे, तिथे सुभद्रा सुद्धा आहे. यांचे सुद्धा पुतळे लाकडाचे बनवलेले आहेत, त्यांचे सुद्धा काष्टामध्ये बनवलेले आहेत. आणि मग त्या सगळ्या गोष्टीचा आनंद घेत त्या ठिकाणी दर्शन घ्यायचं आहे. जगन्नाथपुरीमध्ये दर नऊ वर्षांनी रथयात्रा निघते आणि त्या रथयात्रेमध्ये हे कृष्णाचं कलेवार बाहेर काढलं जातं. त्यावेळेला देव पूर्णपणे बाहेर येतात आणि संपूर्ण त्या पुरी नगरीमध्ये फिरत असतात. रथयात्रा दरवर्षी असते, परंतु कलेवार मात्र म्हणजे की देवाचा देह मात्र दर नऊ वर्षांनी बदलला जातो. मग तो बदलला जातो त्याची सुद्धा आख्या आख्यायिका आहे. जगन्नाथपुरीची खूप सारी वैशिष्ट्यसुद्धा आहेत. जगन्नाथपुरीचे अनेक वेगवेगळे इतिहाससुद्धा आहेत आणि जन आणि जगन्नाथपुरीमध्ये अनेक अशा गोष्टी आहेत ज्या जाणून घेण्यासारख्या आहेत. आपण आता जगन्नाथपुरीमध्ये आलेलोच आहोत. आता देवही तिथे त्या ठिकाणी आलेले आहेत. देवांचं अस्तित्व त्या ठिकाणी बनलेलं आहे आणि अस्तित्वाचे वेगवेगळे वेगवेगळे जे साक्षात्कार आहेत, वेगवेगळे जे चमत्कार आहेत, ते चमत्कार आपण ऐकलेले आहेत. आता त्या ठिकाणी जगन्नाथपुरीमध्ये आल्यानंतर देवांचं कशा प्रकारे काय काय आजही स्वागत केलं जातं, आजही तिथे कुठले उत्सव होतात आणि आजही त्या मंदिराच्या शोभायमान किंवा तिथे आम्ही गेल्यानंतर आम्हाला काय अनुभव घ्यायचा आहे ते आपण ऐकणारच आहोत. कारण ही एक आपण पूर्णपणे एका सत्संगाच्या माध्यमातून ही कृष्णधाम यात्रा करत आहोत.
जेव्हा आपण त्या ठिकाणी त्या भूमीवरती असू त्यावेळेला या सगळ्या गोष्टीचा निश्चितपणे लाभ घेऊ आणि त्याकरता ते आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्याकरता हा छोटासा आपला उपक्रम आहे. तेव्हा हे सगळं ऐकूच या उद्याच्या भागामध्ये. आज इथेच थांबूया. तत्पूर्वी तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो की सोळा तारखेला रथसप्तमी आहे. त्या दिवशी नर्मदा प्रागट्य दिन आहे, नर्मदा जयंती त्या दिवशी आहे आणि आपण पनवेलला Pratibha Astrology रिसर्च सेंटरतर्फे ही नर्मदा जयंती पूर्णपणे साजरी करतो. नर्मदा मातेचा जन्मोत्सव आपण पूर्णपणे साजरा करतो. त्याकरता संपूर्णपणे तुम्हाला आग्रहाचं आमंत्रण आहे की तुम्ही शंभर टक्के सहकुटुंब, सहपरिवार, मित्रपरिवारासह, गणगोत्रासह या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. त्याचबरोबर कार्यक्रमाच्या बाबतची आणखीन माहिती पूर्णपणे या नंबरवरती उपलब्ध आहे. खाली जे नंबर आहेत त्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही निश्चितपणे या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकता. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण. आज इथेच थांबूया. ओम साईराम.